Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज अनुला खायचे ते आलू, ते रोज रोज आलू खाणं बरोबर नसते, तर म्हटलं चला आपण काहीतरी आलूचं वेगळं काही पराठे वगैरे काहीतरी बनवू. तर आता मी इकडे आलू घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्त आता ते उकडून घेणार आहे अगोदर. तर इकडे अगोदर मी जे आलू आहे घेतले ते स्वच्छ असे पाण्याने धुवून घेणार, कारण त्याला माती वगैरे राहते. आणि नंतर मी कुकरमध्ये ते बॉईल करण्यासाठी म्हणजे उकळण्यासाठी ठेवून देते. तर इकडे मी बॉईल करण्यासाठी आलू ठेवून दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडनं कढई ठेवलेले आहेत. तर त्याच्यात मी बनवणार आहे टमाटरची चटणी. तर मी लसण वगैरे टाकलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या, आणि मस्त लसणाच्या ज्या पाकळ्या ते लालसर कलर येईपर्यंत होऊ देईन. आणि त्याच्यानंतर मी टमाटर याच्यात टाकलेले आहेत. तर टमाटर जे आहेत ते अर्धे अर्धे चिरून मी याच्यात टाकलेले आहेत, कारण मस्त असे पूर्ण ते गलेपर्यंत होऊ द्यायचे आणि पूर्ण असे विगळले त्याच्यात की मग नंतर आपण त्याची चटणी बनवू मस्त. तर बघा इकडे होत आहेत, तर अजून झालेले नाही आहेत, थोडा वेळ लागतो त्याला. तर आता अर्धे झालेले आहेत, अर्धे राहिलेले आहेत. तर मग त्याच्यासाठी मी एक वेळा पाहिलं की झाले की नाही, तर ते झाले चांगले की मग मस्त असं मॅश करायचं त्याला पूर्ण. आणि मस्त त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, जे पूर्ण असं बारीक आपण पातळ असं करून घ्यायचं त्याला. तर इकडे मी चवीसाठी 2 मिरच्या टाकलेल्या आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं की त्याच्यामुळे मग टमाटर लवकर असे होऊन येतील आपले. तर बघा टमाटर असे आता झालेले आहेत, थोडेसे राहिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि असे टमाटर झाले की त्याच्यावरचं जे ते फतर आहे जे ते काढून घ्यायचं आणि पूर्ण टमाटर मस्त असे दाबून मस्त पातळ असे करून घ्यायचे, मॅश करायचं पूर्ण. तर इकडे टमाटरची चटणी होत आहे, तोपर्यंत आलू उकळलेले आहेत आणि आलू जे काढून घेतलेले आहेत मी. तर आता आलूची इकडे मी आलू जे आहेत ते मस्त खिसून घेतले आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर असं टाकून दिलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करणार मी. तर टमाटर मस्त असे शिजलेले आहेत, वरचे ते त्याचं फतरा काढून घेते आणि मॅश करून घेते. तोपर्यंत इकडे मी कणिक घेतलेली आहे आणि कणिक थोडीशी कणिक घेतली आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता पातळ असं भिजून घेणार, बस बघा असं पतलं असं भिजून घेतलेलं आहे मी. आणि आता याच बॅटरमध्ये मी हे जे टमाटर <laughs> जे आलूची चटणी आहे हे टाकणार आहे याच्यामध्ये. तर पूर्ण अशी भिजून घ्यायची, त्याच्यात एकजीव करून घ्यायचं, कारण हमेशा आपण नेहमी लाटून करतो, यावेळी आपण असे करू. तर आज मी बनवणार आहे आलूचे पराठे. तर आलूचे पराठे मी न लाटता बनवणार आहे, म्हणजे पातळ असे बनवणार. कसे बनवते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला असे पराठे बनवायला आवडतात का तुम्ही नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर जे आलूचं आहे ते मी भिजून घेतलेलं आहे, त्यात मी घेतलेलं आहे कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बॉईल केलेले 4 आलू टाकलेले आहेत, चिरून मस्त खिसून टाकले याच्यामध्ये. आणि त्याच्यात कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थोडंसं तिखट आणि मीठ, हळद हे टाकलेलं आहे. आता मी इकडे आपला जो तवा आहे, तवा बघा मस्त तापलेला आहे. आता याच्यावर मी पटापट याचे पराठे बनवून पाहते.
तायला मस्त तेल लावून घेतलं आता. आणि असा मस्त फिरवत पतला असा आलूचा पराठा आज बनवणार आहे. तर ते मी बॅटर याच्यात टाकलेला आहे. तवा थोडासा जास्तच गरम झाला होता, त्याच्यामुळे ते फिरत नाही आहे, नाहीतर मग हे मस्त असं पसरून देता येते आपल्याला. आणि कोणती गोष्ट परफेक्टच आली पाहिजे असं काही नाही आहे, आपल्याला जमते तशी करायची. तर आता यामुळे पहिल्यांदा मी असा आलूचा पराठा करत आहे, नाहीतर मी लाटूनच करते सहसा. <laughs> चला तर म्हटलं असंही करून बघा. तर आता असं बनवत आहे. तर बघा छान असा आपला पराठा एक साईडनं झालेला आहे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा मी शेकून घेत आहे. आणि इकडे टमाटरची चटणी तुम्ही बघू शकता छान अशी झालेली आहे. आणि याच्यामध्ये मी वरून कांदा आपला चिरून टाकलेला आहे पातळ आणि कोथिंबीर टाकले. बघा छान अशी चटणी दिसत आहे आणि खायला एवढी टेस्टी लागते ना पराठेसोबत. तर बघा पराठेसुद्धा चांगले असे झालेले आहेत आणि चटणी आहे मस्त अशी चटणी केली ना पराठेसोबत खूप छान लागते. तर बाकीचे पराठेसुद्धा मी करून घेतलेले आहेत, तर ते संपले होते म्हणून मी शेवटचे तुम्हाला दाखवत आहे. तर इकडे मस्त असा पराठा बनवून चांगला आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करा, खूप चांगले आणि टेस्टी लागते. आणि अशी चटणीसुद्धा बनवा आणि त्याच्यात वरून मस्त बारीक चिरलेला कांदा टाका आणि कोथिंबीर, त्याला आणखी अशी चव येणार आहे. आणि अगोदर मी कणिकच टाकली होती तर त्याच्यामुळे माझे अगोदरचे एक दोन मोडले होते, तर त्याच्यात थोडंसं बेसनसुद्धा टाकायचं, त्याच्यामुळे थोडासा चिकटपणा येईल आणि आपला जो पराठा आहे तो चांगला असा बनेल.